प्रिय बंधू भगिनीनो, मी फादर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी संत लूककृत शुभवर्तमान अध्याय एकवीसवा वचन पंचवीस ते अठ्ठावीस, जगाच्या शेवटी घडणारी चिन्हे आणि त्या क्षणांना धैर्याने आणि प्रार्थनापूर्वक सामोरे जाण्याचा येशूचा सल्ला याविषयी चिंतन करत आहे. जगाच्या शेवटी येणाऱ्या या चिन्हांबद्दल येशूने भाकीत केले आहे. तेव्हा सूर्य, चंद्र व तारे ह्यांत चिन्हे घडून येतील आणि पृथ्वीवरील समुद्र व लाटा यांच्या गर्जनेने राष्ट्रे घाबरी होऊन पेचांत पडतील. भयाने व जगावर कोसळणाऱ्या अरिष्टांची धास्ती घेतल्यामुळे माणसे मरणोन्मुख होतील आणि आकाशातील बळे डळमळतील. लूक एकवीस पंचवीस ते सव्वीस. जेव्हा जगाच्या अंताविषयी येशूचे भाकीत जगावर येऊ लागेल तेव्हा राष्ट्रांना गोंधळाचा अनुभव येईल आणि लोक दहशीत दहशतीने बेहोश होतील हे स्वाभाविक आहे. आता आमचे काय? जेव्हा ही चिन्हे दिसू लागतील तेव्हा आपण जिवंत असू की नाही हे आपल्याला माहीत नाही आणि कधीच कळणार नाही. परंतु तरीही आपण आपल्या जीवनकाळात जगावर जगाचा अंत येण्याची शक्यता लक्षात ठेवली पाहिजे, जिथे आपण अशा भयानक गोष्टींचे साक्षीदार असू. आपल्या डोळ्यांसमोर घडणाऱ्या या भयंकर गोष्टींना आपण कशी प्रतिक्रिया देणार आणि कसे सामोरे जाणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण इतके घाबरून जाऊ का की आपल्या डोळ्यांसमोर उलगडणाऱ्या या भयंकर वास्तवापासून वाचण्यासाठी सुरक्षित जागा शोधण्यासाठी आपण धावू लागू? लवकरच आपले पृथ्वीवरील कार्य पूर्ण होईल आणि आपण यापुढे पृथ्वीवर राहणार नाहीत या कल्पनेवर आपण आपले जीवन पुढे चालू ठेवणार असा विचार आपण करणार का? आपण गुडघे टेकून या परिस्थितीचा सामना करण्यास मदत करण्यासाठी येशूकडे विश्वासाने प्रार्थना करायला सुरुवात करणार का? आपण आपल्या भूतकाळात डोकावून आपल्या सर्व चुकांबद्दल विचार करून परमेश्वराची क्षमा मागणार का? आणि त्या सर्व लोकांची ज्यांचे आपण कोणत्या ना कोणत्या मार्गाने नुकसान केले आहे त्यांची आपण क्षमा मागणार का? त्यांची भरपाई करून देणार का?
आपला अंत जवळ आला आहे आणि परमेश्वराची क्षमा मिळवण्यासाठी आणि आपल्या मृत्यूनंतर अंतिम बक्षीस मिळवण्यासाठी आपल्याला या शेवटच्या दिवसांत किंवा आपल्या जीवनाच्या अंतिम तासांत किंवा क्षणांमध्ये काहीतरी करण्याची आवश्यकता आहे हे आपल्याला जाणवेल काय? कोणत्याही क्षणी काही दिवसानंतर जगाचा अंतिम क्षण आपल्यासमोर येईल याची आपणास पुरेपूर जाणीव होईल का? त्या भयंकर दिवसांपूर्वी इतकी वर्ष येशूच्या शिकवणीचे पालन न केल्याबद्दल आपण परमेश्वराची क्षमा मागण्यास आणि जोपर्यंत आपल्याला जिवंत राहू दिले जाईल तोपर्यंत येशूच्या शिकवणीचे पालन करण्याचा संकल्प आपण करणार का? जकातदार जक्कयस प्रमाणे आपण येशूला आपल्या अंतःकरणात स्वीकारून आणि पश्चातापी अंतःकरणाने आपल्या जीवनात, आपल्या कृतींमध्ये आणि आपल्या वागणुकीत मूलभूत बदल घडवून आणणार का? आपण जक्कयसप्रमाणे प्रभूला म्हणणार का, हे प्रभू, इथे आणि आता मी माझी अर्धी संपत्ती गरिबांना देतो आणि जर मी कोणाचीही फसवणूक केली असेल तर मी त्याच्या चौपट रक्कम परत करीन. लूक अध्याय एकोणीसवा वचन आठ. त्या भयंकर घटना घडल्यानंतर आपण परमेश्वराला आणि स्वतःला जे वचन दिले आहे त्याप्रमाणे आपण आपले जीवन जगू लागलो तर आपण परमेश्वराच्या राज्यात स्वीकारले जाण्याची खात्री बाळगू शकतो. परंतु प्रथम स्वतःला आणि नंतर या चिंतनावर विचार करणाऱ्या तुम्हा सर्वांना माझा एक प्रश्न आहे. लूकच्या शुभवर्तमानामध्ये अध्याय एकवीस वचन पंचवीस ते सव्वीस नमूद केल्याप्रमाणे त्या भयंकर गोष्टी घडण्याची आपण वाट का पाहावी? त्या भयंकर गोष्टींचा सामना करण्यासाठी आणि परमेश्वराच्या राज्यात राज्यात प्रवेश मिळवण्यासाठी स्वतःला तयार करण्यासाठी आपण परमेश्वराला वचन दिलेले जीवन आतापासून जगू लागलो तर बरे होईल नाही का? जे करणे आवश्यक आहे ते करून आपण पुढचं जीवन जगायला सुरुवात करूया. म्हणजेच आपल्या पापांबद्दल पश्चात्ताप करणे, प्रभूची क्षमा मागण्यासाठी चांगली आपल्या पापांची कबुली देणे आणि क्षमा मागणे. वैयक्तिकरित्या किंवा आपल्या विचार आणि भावनांमध्ये ज्यांना आपण नाराज केले आहे त्या सर्वांची क्षमा मागणे आणि आपले जीवन, आपला दृष्टिकोन आणि आपले वर्तन बदलून परमेश्वराला आवडेल असे जीवन जगण्यास आपण सुरुवात करूया.
त्यावेळी ते मनुष्याच्या पुत्राला पराक्रमाने आणि मोठ्या वैभवाने ढगात येताना पाहतील. जेव्हा या गोष्टी घडू लागतील तेव्हा उभे राहा आणि आपले डोके वर करा, कारण तुमचा मुक्ती समय जवळ आला आहे. ते मनुष्याच्या पुत्राला पराक्रमाने व मोठ्या वैभवाने ढगात येताना पाहतील. येशूने लोकांना सांगितले की तेथे उपस्थित असलेल्या लोकांना मनुष्याच्या पुत्राला पराक्रम आणि गौरवाने ढगात येताना पाहण्याचा बहुमान मिळेल. या भविष्यवाणीद्वारे येशूने शिष्यांना आणि इतरांना पुढील गोष्टी स्पष्ट केल्या आहेत. एक, मनुष्याचा पुत्र निश्चितपणे जगाच्या शेवटी मेघात पराक्रमाने आणि महान वैभवाने येईल. सध्या आपल्याला मनुष्याचा पुत्र पराक्रमाने व वैभवाने ढगात येणे म्हणजे काय आहे हे समजू शकणार नाही, कारण येशूने पराक्रम व वैभवाने ढगात येणे म्हणजे नक्की काय आहे याचे तपशीलवार वर्णन केलेले नाही. म्हणून त्यावेळी आपण जिवंत असलो तरी आपल्या स्वतःच्या डोळ्यांनी साक्ष देण्यासाठी किंवा स्वर्गातून त्या घटनेच्या स्वर्गीय दृष्टीने निरीक्षण करण्यासाठी आपल्याला प्रतीक्षा करावी लागेल आणि येशूचा अर्थ काय होता ते पाहावे लागेल. दोन, आपण या महान कार्यक्रमाची वेळ आणि ठिकाण याबद्दल कोणताही अंदाज लावू शकत नाही, कारण ते फक्त परमेश्वर पित्यालाच ठाऊक आहे, पुत्राला सुद्धा नाही. तीन, येशूची इच्छा आहे की आपण त्याच्यावर विश्वास ठेवावा की ही घटना जगाच्या शेवटी घडेल आणि मनुष्याच्या पुत्राचे सामर्थ्य आणि गौरव प्रकट होईल. येथे येशूचे अनेक शिष्य विचार करत असतील की जगातील सर्व लोक येशूला पराक्रम आणि वैभवाने ढगात येताना एकाच वेळी कसे पाहू शकतात, कारण जग इतके विशाल आहे की अनेक खंड आणि देश आणि परिसर हजारो आणि हजारो मैल पसरलेले आहेत. बरं, हे एक रहस्य आहे आणि जगभरातील सर्व लोक येशूला त्याच्या वैभवात येताना कसे पाहू शकतील याची आपण कल्पनाही करू शकत नाही. पण हे शक्य आहे, कारण परमेश्वराला काहीही अशक्य नाही. येशूने त्याच्या पुढील वचनात त्याचा आधीच उल्लेख केलेला आहे. मग येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, मी तुम्हाला खरे सांगतो, श्रीमंत माणसाला स्वर्गाच्या राज्यात जाणे कठीण आहे. मी तुम्हाला पुन्हा सांगतो, श्रीमंत माणसाला परमेश्वराच्या राज्यात जाणे यापेक्षा उंटाला सुईच्या मुखातून जाणे सोपे आहे.
जेव्हा शिष्यांनी हे ऐकले तेव्हा ते फार आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी विचारले, मग कोणाचे तारण होईल? येशूने त्यांच्याकडे पाहून म्हटले, मनुष्याला हे अशक्य आहे, पण परमेश्वराला सर्व काही शक्य आहे. मत्तय एकोणीस तेवीस ते सव्वीस. परंतु त्याच वेळी जगभरातील सर्व लोक ती घटना एकाच वेळी समजून दृश्यमान कशी करू शकतील हे समजून घेण्यासाठी आपण मोबाईल फोनची खालील उपमा वापरू शकतो. ज्याप्रमाणे आपल्या मोबाईलद्वारे जगभरातील लोकांशी आपण बोलू शकतो आणि त्यांना पाहू शकतो, त्याचप्रमाणे आपण येशूला जगाच्या कोणत्याही कोपऱ्यातून ढगांमध्ये येताना पाहू शकतो. मी या मुद्द्यावर आधीच्या चिंतनात चर्चा केली आहे, पण अनेक लोक या संदिग्धतेमुळे गोंधळलेले असल्याने इथे त्याची पुनरावृत्ती केलेली आहे. जेव्हा या गोष्टी घडू लागतील तेव्हा उभे राहा आणि आपले डोके वर करा, कारण तुमचा मुक्ती समय जवळ येत आहे. जरी जगाचा अंत आणि परिणामी आपला स्वतःचा अंतही येण्याची खात्री आहे, तरी सुद्धा येशूने लोकांना शुभ वर्तमान देऊन एक आशा दिली आहे की त्यांचा मुक्ती समय जवळ येत आहे. त्यामुळे लोकांसाठी हा एक दुःखाचा आणि आनंदाचाही क्षण असेल, कारण हा क्षण जगाच्या अंताची आणि जगासोबतच आपल्याही स्वतःच्या अंताची देखील भविष्यवाणी करतो. पण त्याचवेळी तो त्यांना आशा देतो की त्यांचा मुक्ती समय जवळ येत आहे. आता इथे एक धर्मशास्त्रीय प्रश्न उद्भवतो, ज्याला आपण संबोधित करणे आवश्यक आहे. येशू जगाच्या अंताच्या वेळी तेथे उपस्थित असलेल्या सर्व लोकांना तारणाची आशा देतो, कारण तो तेथे उपस्थित असलेल्या सर्व लोकांना सल्ला देत आहे की जेव्हा या गोष्टी घडू लागतील तेव्हा उभे राहा आणि आपले डोके वर करा, कारण तुमचा मुक्ती समय जवळ येत आहे. अशा प्रकारे याचा अर्थ असा आहे की सर्व लोक येशूच्या शिकवणीनुसार त्यांचे जीवन जगले की नाही ह्याची पर्वा न करता त्यांना मुक्ती मिळेल. पण शेवटच्या न्यायाच्या वेळी मत्तय अध्याय पंचवीसवा वचन एकतीस ते शेहेचाळीस त्यावेळेला काय होणार आहे हे शिष्यांना सांगताना येशूने हे निश्चितपणे स्पष्ट केले होते की जे स्वर्गातील पित्याच्या इच्छेनुसार त्यांचे जीवन जगले असतील त्यांनाच स्वर्गात प्रवेश दिला जाईल. येशू म्हणाला होता, मग राजा त्याच्या उजवीकडे असलेल्यांना म्हणेल, माझ्या पित्याचे आशीर्वाद असलेल्यांनो या, तुमचा वारसा घ्या, जगाच्या निर्मितीपासून तुमच्यासाठी तयार केलेले राज्य घ्या. कारण मला भूक लागली होती आणि तुम्ही मला खायला दिले, मला तहान लागली होती आणि तुम्ही मला प्यायला दिले, मी अनोळखी होतो आणि तुम्ही मला आत बोलावले. मला कपडे हवे होते आणि तुम्ही मला कपडे घातले. मी आजारी होतो आणि तुम्ही माझी काळजी घेतली. मी तुरुंगात होतो आणि तुम्ही मला भेटायला आलात. मी तुम्हाला खरे सांगतो, माझ्या या सर्वात लहान भाऊ आणि बहिणींपैकी एकासाठी तुम्ही जे काही केले ते माझ्यासाठी केले आहे. ज्यांना त्यांची गरज होती अशा लोकांमध्ये ज्यांनी येशूकडे दुर्लक्ष केले त्यांना तो म्हणाला होता, मी तुम्हाला खरे सांगतो, जे काही तुम्ही यापैकी सर्वात लहानासाठी केले नाही ते तुम्ही माझ्यासाठी केले नाही. शेवटी न्यायनिवाडा देताना येशू म्हणाला होता, ते सार्वकालिक शिक्षेकडे जातील पण नीतिमान अनंत काळच्या जीवनासाठी जातील. मत्तय अध्याय पंचवीस वचन सेहेचाळीस. तर आपल्याला इथे दोन भिन्न आणि विरोधी शिकवणी आहेत. म्हणजे एक, सर्व लोक येशूच्या शिकवणीनुसार त्यांचे जीवन जगले की नाही याची पर्वा न करता त्यांना मुक्ती मिळेल. आणि दोन, ज्या नीतिमानांनी गरजू लोकांना मदत केली तेच अनंत काळच्या जीवनात जातील. येथे आपल्याला भेडसावणारा मूलभूत प्रश्न हा आहे की यापैकी कोणती शिकवण बरोबर आहे? आपल्या सर्वांसाठी हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण या प्रश्नाच्या उत्तरावर आपल्या जीवनाचे मूल्यमापन केले जाईल. आपण ही कोंडी सोडवू शकत नसलो आणि आपल्याला या प्रश्नाचे समाधान सापडत नसले तरीही परमेश्वराला काहीही अशक्य नाही यावर यावर आपण विश्वास ठेवायला हवा. येशूने त्याच्या पुढील वचनात आधी त्याचा उल्लेख केला आहे. मग येशू आपल्या शिष्याला म्हणाला, मी तुम्हाला खरे सांगतो, श्रीमंत माणसाला स्वर्गाच्या राज्यात जाणे कठीण आहे. मी तुम्हाला पुन्हा सांगतो, श्रीमंत माणसाला परमेश्वराच्या राज्यात जाणे यापेक्षा उंटाला सुईच्या मुखातून जाणे सोपे आहे. जेव्हा शिष्यांनी हे ऐकले तेव्हा ते फारच चकित झाले आणि त्यांनी विचारले, मग कोणाचे तारण होईल? येशूने त्यांच्याकडे पाहून म्हटले, मनुष्याला हे अशक्य आहे, पण परमेश्वराला सर्व काही शक्य आहे. म्हणून या समस्येची अवाजवी चिंता न करता जे सर्व जो सर्व काही जाणतो आणि ज्याच्यासाठी सर्व काही शक्य आहे त्या प्रभू येशूवर आपण विश्वास ठेवूया आणि येशू ख्रिस्त आपल्या प्रभूच्या शिकवणीवर व्यक्त केलेल्या परमेश्वराच्या इच्छेनुसार आपले जीवन जगूया.
ह्या मुद्द्यावर सुद्धा मी आधीच्या चिंतनामध्ये चर्चा केली होती, पण अनेक लोक संदिग्धतेमुळे गोंधळलेले असल्याने इथे पुनरावृत्ती केलेली आहे. जगाच्या शेवटी कोणती चिन्हे घडतील याची भविष्यवाणी केल्यानंतर येशू त्या क्षणांना धैर्याने आणि प्रार्थनापूर्वक तोंड देण्यासाठी पुढील सल्ला देत आहे. सावध राहा, नाहीतर तुमच्या अंतःकरणे अधाशीपणा, दारूबाजी आणि जीवनाच्या चिंतांनी दबली जातील आणि तो दिवस तुमच्यावर सापळ्यासारखा अचानक येऊन पडेल. कारण तो भयंकर क्षण सर्व पृथ्वीवर राहणाऱ्या सर्वांवर येईल. सदैव जागृत राहा आणि जे काही घडणार आहे त्या सर्व गोष्टींपासून तुम्ही सुटण्यास सक्षम व्हावे आणि मनुष्याच्या पुत्रासमोर उभे राहण्यास सक्षम व्हावे म्हणून प्रार्थना करा. लूक अध्याय एकवीस वचन चौतीस ते छत्तीस. अशा प्रकारे येशूची इच्छा आहे की आपण सर्वांनी या दिवसासाठी नेहमी तयार राहावे आणि आपल्या अंतःकरणे अधाशेपणा, दारूबाजी व जीवनाच्या चिंता यांनी दबून न राहता सदैव जागृत राहून व प्रार्थना करून आपण त्या भयंकर क्षणापासून सुटू शकू आणि मनुष्याच्या पुत्रासमोर उभे राहू शकू. येथे अधाशेपणा, दारूबाजीने भरलेले हे पापी जीवनाचा संदर्भ देते आणि जीवनाच्या चिंतांनी दबलेले म्हणजे येशूवर विश्वास नसलेल्या आणि येशूच्या मदतीशिवाय आपल्या सर्व समस्या स्वतःहून सोडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांचा संदर्भ आहे. जर आपण येशूवर पुरेसा विश्वास ठेवला नाही आणि आपल्या अडचणींसह त्याच्याकडे गेलो नाही तर आपण कधीही पूर्णपणे यशस्वी होऊ शकणार नाही. आपण नेहमी लक्षात ठेवले पाहिजे की येशूने आपल्याला वचन दिले आहे, अहो थकलेल्या आणि ओझ्याने दबलेल्या सर्वांनो, माझ्याकडे या आणि मी तुम्हाला विश्रांती देईन. माझे जू तुमच्यावर घ्या आणि माझ्याकडून शिका, कारण मी मनाने सौम्य आणि नम्र आहे आणि तुमच्या आत्म्याला विश्रांती मिळेल. कारण माझे जू सोपे आहे आणि माझे ओझे हलके आहे. मत्तय अध्याय अकरावा वचन अठ्ठावीस ते तीस. म्हणून जेव्हा जेव्हा आपल्याला जीवनात अडचणी येतात आणि जेव्हा आपणास सर्व आशा गमावल्यासारखे वाटते, जेव्हा आपले भविष्य अंधकारमय दिसते आणि जेव्हा आपल्याला पुढे जाणे अशक्य वाटते, तेव्हा आपण नेहमी येशूकडे वळले पाहिजे. प्रिय बंधू भगिनींनो, तुम्ही माझा हा व्हिडिओ, हे वचन शांतपणे पाहिलं, ऐकलं, त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानतो. हे चिंतन तुमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता त्या सर्वांना पाठवा, म्हणजे त्यांचाही फायदा होईल. आणि या मननाबद्दल, चिंतनाबद्दल तुम्हाला काही सांगायचं असेल तर माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावर फोन करून किंवा माझ्याशी कॉन्टॅक्ट करून मला सांगा. माझा व्हॉट्सअप नंबर आहे seven zero three zero four four seven nine three four. यूट्यूबवर माझं चॅनल पण आहे, ज्याचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. याच्यावर मी मानसोध्यात्मिक म्हणजे सायको स्पिरिच्युअल विषय असलेले व्हिडिओज आणि बायबलविषयी, येशूच्या शब्दाविषयी व्हिडिओ पाठवत असतो. आणि एक अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या मानवी व्यक्तित्वाचे संवर्धन करण्यासाठी, करिअर मार्गदर्शनासाठी, वोकेशन गायडन्ससाठी बायबल संबंधी आध्यात्मिक, मनोवैज्ञानिक, शैक्षणिक, सामाजिक, वैयक्तिक व कौटुंबिक जीवन, नातेसंबंधातील समस्या, गैरसमज आणि वैवाहिक जीवनाशी संबंधित कोणत्याही विषयावरील शंका दूर करण्यासाठी तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनासाठी माझ्याशी संपर्क साधू शकता. शैक्षणिक संस्थांचे मुख्याध्यापक आणि व्यवस्थापक मला सहभागींच्या विद्यार्थ्यांच्या मानवी व्यक्तित्वाच्या विविध पैलूंच्या संवर्धनासाठी विविध सत्र, सेशन्स आयोजित करण्यासाठी आमंत्रित करू शकतात. त्याचप्रमाणे चर्चमधील प्रमुख धर्मगुरू आणि विविध संस्थांचे संचालक देखील त्यांच्या हाताखाली, देखरेखीखाली असलेल्या लोकांसाठी मानवी व्यक्तित्व संवर्धन कार्यक्रम आयोजित करण्यासाठी मला आमंत्रण करण्याचा विचार करू शकतात. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे हे माझे मनन ऐकत आहेत, व्हिडिओ पाहत आहेत आणि ते पुढे पाठवत आहेत, त्या सर्वांना आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. ही प्रार्थना मी तुझ्याकडे मोठ्या विश्वासाने करतो. आमेन.